पुढील समाज संघाचं नियोजन काय असणार आहे?
याबरोबर याच्यात दुसरा एक म्हणजे हेरवाड ग्रामपंचायत मी सांगितलं, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये इनामधामणी गाव आहे. त्या इनामधामणी गावाने सुद्धा त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये ठराव घेतला. त्या इनामधामणी गावामध्ये जवळजवळ जे ग्रामपंचायत आहेत, ग्रामपंचायतीमध्ये 2 सदस्य सोडले तर बाकीचे सर्व महिला सदस्य आहेत. आणि त्यांनी तर हेरवाड ग्रामपंचायत पुढे जाऊन निर्णय घेतला की जर एखादा महिलेचं निधन झालं, म्हणजे महिलेच्या पतीचं निधन झालं तर पुनर्विवाह करायला तिला मुभा राहील. आणि असा विवाह त्यांच्या गावामध्ये म्हणजे दिराशीच लग्न त्या ग्रामपंचायतीने लावून दिलं. त्यांचा मोठा भाऊ वारला, लहान भाऊ होता, पत्नी होती, त्याला मुलं होती, एकत्र कुटुंबामध्ये राहत होते. आणि त्या माध्यमातून त्या दिराने इच्छा व्यक्त केली की मला विधवा म्हणून माझ्या भावाच्याशीच लग्न करायचे आणि तो निर्णय त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतीने घेतला आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी कार्यवाही आपली या सुरू झालेली आपल्याला दिसून येते. आता समाज संघामध्ये काम करत असताना ज्या काही रूढी वाईट अनिष्ट प्रथा आहेत त्याच्यामध्ये मग मृत्यू झाल्यानंतर अंत्यदर्शनाला आपण जातो अंत्यदर्शनासाठी. तर अंत्यदर्शनाच्या वेळेला ते कुटुंब दुःखामध्ये असते, येणारे लोक पण ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, त्याच्यामुळे एकच माणसाने त्या ठिकाणी श्रद्धांजली व्हावी, ज्याला त्या परिवाराविषयी पूर्ण माहिती आहे अशा माणसाने श्रद्धांजली व्हावी, अशा प्रकारचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्याला पण चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो. त्याच्यानंतर रक्षा भरणे तिसऱ्या दिवशी हा कार्यक्रम असतो. पूर्वीच्या काळी 200, 250, 300 लोक त्या कार्यक्रमासाठी यायचे, 500 लोकांपर्यंत लोक यायची. मृत्यू झाल्यानंतर तिसरा दिवस तो असतो आणि मग त्या लोकांची जेवणाची व्यवस्था करावी लागते. म्हणजे दुःखात असताना सुद्धा त्या कुटुंबाला ती जेवणाची व्यवस्था करायला लागते. त्याच्यामुळे आपण असा निर्णय घेतला की हा जो तिसऱ्या दिवसाचा रक्षा भरण्याचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी फक्त त्यांचे जवळचे नातेवाईक असतील ते, म्हणजे 5-50 लोकांच्या मध्येच तो कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात यावा का त्याचा ताण त्या कुटुंबावर येऊ नये, अशा प्रकारचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि हे जे निर्णय आपण घेतलेले आहेत ते आपण आपल्या वार्षिक अहवालामध्ये प्रसिद्ध करतो, कॅलेंडरमध्ये आपण ते प्रसिद्ध करतो. त्याच्यानंतर उत्तर कार्यामध्ये ज्या वेळेला आपण श्रद्धांजली होतो त्यावेळेला पण हे कार्यक्रम सगळे आपल्याला अधोरेखित केले जातात आणि सर्वांना विनंतीपूर्वक सूचना केली जाते याचे पालन करावे. त्याच्यानंतर सांत्वन बसायला जाणे, म्हणजे एखादा मृत्यू झाल्यानंतर सांत्वन करणे गरजेचं आहे. तर ते सांत्वनासाठी आपण बरेचसे लोक काय करतात, त्यांच्या सोयीप्रमाणे जातात. एखाद्याला सकाळी 8 वाजता वेळ असेल तर तो 8 वाजता जातो, एखादा रात्री उशिरा वेळ असेल तर उशिरा जातो. आणि त्याच्यामुळे मग ते जे दुःखी कुटुंब आहे त्याला मग वेळ मिळत नाही आणि तो पूर्ण त्याच्यामध्ये एंगेज राहतो. त्याच्यामुळे आपण असा निर्णय घेतला का 3 ते 6 वेळेतच या सांत्वनासाठी आपण जाण्याचा करावा, अशा प्रकारचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्याला पण चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो. कारण मग सकाळपासून दुपारपर्यंत जरी त्यांना त्या कुटुंबाला थोडीशी सवलत मिळते, म्हणजे वेळ मिळतो. कारण त्यांना पण उत्तर कार्याचं नियोजन करायचं असतं, त्या दृष्टिकोनातून त्यांना पण वेळ आवश्यक आहे. त्यांची मुलं शिकत असतात, त्याच्यामुळे मुलांना पण वेळ देणे आवश्यक. तर त्यांना तो कालावधी मिळावा यासाठी आपण तो निर्णय घेतलेला आहे. त्याचा पण चांगल्या प्रकारचं पालन झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे पागोटे. पागोटे मामाशिवाय पागोटे आणू नये. बरेच वेळा असं होते की बरेच मामा असतात, सख्खे मामा असतात, चुलत मामे असतात, मग ते सगळे टावेल घेऊन येतात, मग 100-150 टावेल ते जमतात आणि मग त्याचा काहीच उपयोग होत नाही, त्याचा फायदा फक्त व्यापाऱ्याला होतो. त्याच्यामुळे आपण मामाशिवाय कोणी पागोटे आणू नये. खरं म्हणजे असं आहे की सख्या मामानेच ते पागोटे आणावं. त्याच्या मागचा उद्देश असा आहे की मामा सगळ्यात जवळचा असतो, त्याच्यामुळे मामाचा म्हणणं आहे की बाबा पागोटे बांधण्याचा उद्देश असा आहे का बाबा भाच्यांना ते सांगतात का बाबा तुझे वडील गेले असते ते मामा म्हणून मी आहे आधार द्यायला, त्याच्यामुळे तू काळजी करू नको. मग त्यावेळेला असेच ते 50, 20-25 लोकं बसतात पागोटेसाठी, तर ते चुकीचं आहे. ती पण आम्ही प्रथा बंद केली. आम्ही त्यांना विनंती केली की फक्त जी मुलं असतील त्या मुलांनीच फक्त मुंडन करावं आणि मग मामाशिवाय कोणी पागोटे घेऊ नये, इतरांनी पागोटे आणले असेल ते स्वीकारू नये, अशा प्रकारचा आपण निर्णय घेतला. त्याचा पण बरेच प्रकारे पालन होते. आता काही ठिकाणी पालन होते, काही ठिकाणी पालन होत नाही. एकदा मी एका कार्यक्रमाला उत्तर कार्याच्या, तेव्हा फुलनाथ बाबा त्या कार्यक्रमाला होते आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं गेल्या गेल्या का तुम्ही समाजाचं नेतृत्व करतात, इथे आता 50 लोकांनी मुंडन केलेलं आहे, जरा पण ह्या पण प्रथा तुम्ही बंद केल्या पाहिजेत, यासाठी तुम्ही समाजजागृती करावी. तर त्या गाववाल्यांशी मी संवाद साधला तर ते म्हणाले आमचं इथं एकच घर होतं, आता एका घराची 50 घरं झाली, त्याच्यामुळं आम्ही 50 घरातली लोक मुंडन करतो. तर मी सांगितलं का जर फुलनाथ बाबा सांगतात की एवढ्या लोकांनी मुंडन करण्याची आवश्यकता नाही, तर त्याचं पालन तुम्ही करायला पाहिजे. तर ते पालन पण या ठिकाणी होणे आवश्यक आहे. तर बऱ्याच ठिकाणी मामा पण कडक असतात. एका ठिकाणी एक मामा एका कार्यक्रमाला आले उत्तर कार्याचा आणि त्यांनी बघितलं का 10 लोक बसलेले आहेत. त्या मामाने सांगितलं का नाही मी एकच पागोटा आणलेलं, मी एकालाच बांधेल. मग असे पण मामा आहेत, तर त्या मामाने पण आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. तर अशा प्रकारचे पण प्रसंग निर्माण होतात, त्याचा पण समाजामध्ये समाजाने त्याचा विचार करावा, अशा प्रकारचं पण आपण लोकांना त्या प्रकारे आपण वागावं अशा प्रकारचं मार्गदर्शन आपण करीत असतो. त्याचा पण बऱ्याच प्रकारे फरक पडलेला आहे. आता ह्या ज्या गोष्टी एकदम काही बदल होणार नाही, कालानुरूपी आस्ते आस्ते बदल होतील आणि त्या बदलाच्या माध्यमातून पुढे समाजजागृती चांगल्या प्रकारे होईल असं मला या ठिकाणी वाटते. त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा येतो घास भरणे. घास भरणे, मृत्यू पावल्यानंतर आपण अंत्यदर्शनाला जातो आणि त्यावेळेला घास भरण्याचा कार्यक्रम असतो. वास्तविक तो माणूस जिवंत असतो, नंतर घास भरण्यात काही अर्थ नाही. मग बऱ्याच वेळेला त्या भाताचे शीतं त्या तोंडामध्ये टाकायला लागतात, 10-12 लोक आधी गेलेले असतात आणि ते त्याचं तोंड भरून जात आहे. अंत्यदर्शनाचा उद्देश काय आहे की हा माणूस आपल्याला पुन्हा दिसणार नाही, मग त्याचं मुखदर्शन आपल्याला त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही समाज बांधवांना विनंती केली की घास भरण्याच्या ऐवजी त्याच्याबरोबर त्या घासाची तुम्ही पोटली द्या. निदान त्या अग्नीत गेली तर ते भगवंताला ते पोचेल. आपल्या हिंदूंना असं सांगितलं का अग्नीमध्ये टाकलं तर ते भगवंताला पोचतंय. तर त्याच्याबरोबर ती धान्याची पोटली द्या, म्हणजे ती त्या अग्नीबरोबर त्यांना मिळेल. आता काही गावामध्ये अशी प्रथा आहे की बरेच गावांनी असं सांगितलं, सर आम्ही ही प्रथा बंद केली, आम्ही तुळशीचं पान ठेवतो तोंडामध्ये आणि मग त्याच्याप्रमाणे घासाच्या ऐवजी तुळशीचं पान ठेवतो. अशा पण प्रथा या ठिकाणी आपल्याला झालेल्या दिसून येतात. त्याच्यानंतर एक प्रथा बंद होते आणि दुसरी सुरू होते. त्याच्यामध्ये आता वर्ष साध्य, एक वर्षानंतर वर्ष साध्य केले जाते. तो पण वास्तविक कुटुंबापुरताच मर्यादित कार्यक्रम आहे, परंतु त्याला पण 500-1000 लोकं बोलवले जातात आणि आमंत्रण आल्यानंतर लोकांना वाटतं की आपण गेलं पाहिजे. वास्तविक हा जो कार्यक्रम आहे वर्षसाध्य फक्त कुटुंबापुरताच मर्यादित आहे आणि तो कुटुंबापुरताच मर्यादित ठेवा अशा प्रकारचे पण आपण आवाहन समाज बांधवांना करतो आणि त्याच्या पण प्रतिक्रिया चांगल्याला आपल्याला या ठिकाणी आलेल्या दिसून येतात. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात, त्यांना विचारलं तुम्ही ह्या एवढे लोकांना का बोलवता? आम्ही म्हणे अन्नदान करतो. आता अन्नदानासाठी माझं तर म्हणणं असं आहे की अन्नदान करायचं असेल तर तुम्ही एका अनाथ आश्रमामध्ये करा, सत्संगाला करा. मध्यंतरी आमचे एक नातेवाईक आजारी होते, त्यांच्यासाठी मी कॅन्सर हॉस्पिटलला, टाटा हॉस्पिटलला गेलो होतो. तर टाटा हॉस्पिटलला गेलो तर तिथे संध्याकाळी सगळे रस्त्यावर लोक, रात्रीच्या वेळी रस्त्यावर लोक मला झोपलेले दिसले. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले असतील, इतर देशाच्या अनेक प्रांतातून आले लोक तिथे याच्यासाठी येतात. त्यांना राहायला जागा नसते आणि कॅन्सरची ट्रीटमेंट वारंवार घ्यावी लागते, मग त्यांना यायला परवडत नाही, मग ते तिथेच थांबतात. मग तिथे जेव्हा थांबतात त्यावेळेला तिथे काही सामाजिक संस्था आहेत, त्या संस्था त्यांची त्यांना ब्लँकेट आणून देतात, त्यांना जेवणाची व्यवस्था करतात, त्यांना पाण्याची व्यवस्था करतात. जर तुम्हाला अन्नदानच करायचं असेल तर ते मग अशा ठिकाणी केलं तर त्याचा निश्चितच उपयोग होईल, कारण भरल्यापोटी खायला द्यायला काय उपयोग नाही. तर त्याच्यामुळे अशा प्रकारचे पण जे अन्नदान करायचे ते अशा प्रकारे द्यावे, अशा प्रकारचे पण आपण आव्हान समाज संघाला समाजामध्ये करतो आणि त्याचा पण चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळालेला दिसून येतो. त्याच्यानंतर पूर्वीच्या काळामध्ये दुसरी प्रथा होती, चहा पाणी आणि जेवणाचं साहित्य घेऊन जाऊन मग त्या घरामध्ये त्या लोकांना द्यायचं. आता पूर्वीच्या काळी कसं अत्यंत दारिद्र्य होतं, चहा पाणीसुद्धा द्यायला लोकांना परवडत नव्हतं, त्यावेळेला ती प्रथा ठीक होती. आता आर्थिकदृष्ट्या 90% हा समाज संपन्न झालेला आहे, त्याच्यामुळे चहा साखर घेऊन जाण्याची प्रथा, त्याच्यानंतर धान्य अन्नधान्याचे जेवणाचं साहित्य घेऊन त्यांना जेवण बनवून द्यायचं आणि मग त्यांना जेवायला घालायचं, ती पण प्रथा आपण बंद केलेली आहे. कारण ते आपण सगळं घेऊन जातो, नंतरचे जे बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या कुटुंबाला कराव्या लागतात आणि जवळचे ज्यांचे नातेवाईक थोंबातले आपण लोकं म्हणतो ती सगळी त्यांची व्यवस्था करतात, त्यामुळे इतरांनी त्यामध्ये भाग घेण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारचे आपण निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत.